नमस्कार मंडळी, मी Bhoravkarin बाई आज तुम्हाला चिकन नूडल्स करून दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात आधी आपण नूडल्स शिजवून घेणार आहोत. ते मी पाणी तापत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा हळद आणि 1 चमचा तेल घातलेलं आहे आणि मग त्याच्यामध्ये नूडल्स मी शिजत ठेवलेली आहे 10 मिनिटासाठी. आता आपण ती शिजवून घेऊया. आता इकडे एक साईडला मी तवा तापत ठेवलेला आहे आणि बोनलेस चिकन मी पाव किलो आणलेला आहे. त्याच्यामध्ये मीठ, मसाला, हळद, गरम मसाला मी कालवलेला आहे आणि ते आपण आता चिकन त्या तव्यामध्ये तळण्यासाठी ठेवून देऊया. चिकन तळलं की जरा चव सुद्धा नूडल्सला चांगली येते. आता ही आपण वाफेवर ठेवून देऊया. तोपर्यंत आपली इकडे नूडल्स शिजवून झालेली आहे. ते आपण आता चाळणीमध्ये नूडल्स काढून घेऊया. हे बघा, तेल टाकल्यामुळे सुटसुटीत पण झाली आणि हळदीचा थोडासा कलरही छान आलाय. आता इकडे आपण चिकन हे सगळं परतून घेऊया. आता हे पुन्हा आपण त्याला 5 मिनिटाची वाफ द्यायला ठेवून देऊया. आता इकडे आपण लागणारं सामान शिमला मिरची आहे, कोबी आहे, आलं, लसूण, मिरची आणि गाजर आहे. इकडे मी कढई तापत ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये मी 3-4 चमचे तेल घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी 3 अंडी फोडून फेटणार आहे. मुलांना जर अंडी घातली नूडल्समध्ये की मुलांना आवडीने खातात, म्हणून मी अंडीही त्याच्यामध्ये घालत आहे. आता ही अंडी सगळे व्यवस्थित मग कढईमध्ये फेटून घेऊया. तेल भरपूर टाकलेलं आहे, तुम्ही तेवढंच टाका. आता ही अंडी आपली सगळी व्यवस्थित फेटून झाली की त्यामध्ये बारीक चिरलेलं आलं आणि बारीक चिरलेलं लसूण घातलेलं आहे. तेही त्या अंड्याबरोबर आपण व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊया. आता आपण त्याच्यामध्ये मिरची घालून घेऊया. 2-3च मिरच्या घेतल्या, जास्त नाही घेतल्या मी. आता हे मिरच्या आपण व्यवस्थित त्या अंड्याबरोबर आपण परतून घेऊ. मग त्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालूया. कांदाही थोडाच घालायचा आहे, मी एकच कांदा घेतलेला आहे, त्याप्रमाणे तुम्हीही घ्या. आणि आता कांदाही व्यवस्थित त्या अंड्याबरोबर आपण परतून घेऊया. आता अशा प्रकारे आपलं सगळं व्यवस्थित मिश्रण हे परतून झालेलं आहे. अंडही आपले व्यवस्थित शिजलेलं आहे. आपलं सगळं आता व्यवस्थित हे मिक्स करून झालं. आता आपण त्यामध्ये भाज्या घालूया. आता बारीक चिरलेला गाजर घालूया आणि बारीक चिरलेली शिमला मिरची त्याच्यामध्ये आपण घालून घेऊया. तेही सगळं व्यवस्थित आपण अंड्याबरोबर मिक्स करून घेऊया. आता आपलं व्यवस्थित मस्तपैकी आता हे सगळं मिश्रण मिक्स झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये सॉसेस घालून घेऊया. आता मी इथं रेड चिली सॉस घातलेले आहे 2-3 चमचे आणि सोया सॉस घालणार आहे 2-3 चमचे. हे दोन्ही घातलेले आहे. थोडीशी ग्रीन चिली सॉस पण मी घालणार आहे.
2-3 चमचे ग्रीन चिली सॉस आणि विनेगर टाकणार आहे. विनेगर थोडंसंच टाका, कारण की त्याच्याने आंबट होतो, मग मुलं खात नाही, तर थोडंसंच विनेगर टाका. आता हे सगळं व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. बघा, आपलं व्यवस्थित मस्त म्हणजे सॉसेस, भाज्या, अंडी सगळं मिक्स झालेलं आहे व्यवस्थित. सगळं व्यवस्थित आपलं झालेलं आहे आता तयार. आता आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत. आता ही मी 5 माणसांची नूडल्स करणार आहे. तुम्हाला किती माणसांची तुम्ही करता त्याप्रमाणे तुम्ही सगळं साहित्य घेऊ शकता. आता ह्याच्यामध्ये मी मीठ ऍड करते, कारण ते आधीच घातलं की ते व्यवस्थित मग ते भाज्यांमध्ये मिक्स झालं की नूडल्सला पण मग ते व्यवस्थित लागतं. आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया पुन्हा. आपलं सगळं आता व्यवस्थित झालेलं आहे मिक्स. आता आपण त्यामध्ये शिजवलेली नूडल्स आहे ती घालून घेऊया. बघा, सुट्टी सुट्टी झाली, तेल टाकलं त्याच्यामुळे हे नूडल्स आपली सुट्टी सुट्टी झाली आणि मस्त कलरही हळदीचा आलेला आहे. आता हे सगळी नूडल्स आपण कढईमध्ये घालून घेऊया आणि सगळी नूडल्स आपण आता व्यवस्थित परतून घेऊया. आता थोडंसं परतायला कठीण येतं, वेळ लागतो, पण तरी पण आपण हळूहळू ही व्यवस्थित परतून घेऊया नूडल्स. सगळ्या भाज्या व्यवस्थित सगळीकडून पूर्ण परतून घेऊया. बघा, अशा प्रकारे आपली नूडल्स ही परतून झालेली आहे. आता त्यामध्ये आपण 2 चमचे शेजवान चटणी घालून घेऊया, तीही व्यवस्थित आपण परतून घेऊया. मग त्यामध्ये आपण बारीक चिरलेली कोबी घालूया. कोबी लास्टलाच ठेवायची, कारण तिला काही शिजायला वेळ लागत नाही, म्हणून ती लास्टलाच टाकायची. आता हे बघा, व्यवस्थित आपली नूडल्स सगळी परतून झालेली आहे. त्याच्यामध्ये मग आपण चिकन जे तळून घेतलेलं आहे ते तळलेलं चिकन आपण त्याच्यात घातलेलं आहे आणि सगळे पुन्हा व्यवस्थित सगळी नूडल्स आपण परतून घेतलेली आहे. अशा प्रकारे बघा आपले नूडल्स तयार झाले. दिसायलाही सुंदर आणि खायला तर त्याहून सुंदर. तुम्ही करून बघा, तुम्हालाही नक्की नूडल्स ही आवडेल. आता ही बाउलमध्ये आपण काढून घेऊया आणि आता ही नूडल्स खाण्यासाठी तयार झालेली आहे. किती छान दिसते बघा, कलरही खूप मस्त आलेला आहे. अशा प्रकारे आपली चिकन नूडल्स तयार झालेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल मंडळी तर मला लाईक करा आणि फॉलो करा. धन्यवाद.